शहर क्रांती ज्योत पेटवाळो क्रांतिकारी संत सेवालाल महाराज, विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि ये देशे माई सारी महामानवेन अभिवादन करताणी येच केनामा आपणेन जे आरक्षण दाता वेतो, भगवान वेतो, हरित क्रांती प्रणेता वसंतराव नाईक जयंती ती तो ये सारीन हर्द करन आजेर आरक्षण बचाव संघर्ष समिती कार्यक्रमे सारू उपस्थित रहे हमारे भाई, हमारे सहकारी मित्र, संघर्ष योद्धा जरांगे पाटील की बाया, असो राजेश भैया, तरुण तडफदार युवा नेतृत्व, कन्नड भावी आमदार बी बाया, तुम्ही चालले तीन आमदार भेटे आता केशव भैया, हमारे मार्गदर्शक चव्हाण साहेब, हरीश, हरीश भाऊ, जयसिंग, राजेश भैया, और भाऊ ना? संतोष भैया, दशरथ भैया। आणि हे जे कार्यक्रम घडायला आहे, असो हितेश आणि धीरज, भेटे ते होतं। आणि तमार बरोबर सारी सहकारी टीम आणि उपस्थित सारी भाईबंध कार्यकर्ते, सारी जय सेवा। बेव क्रांतिकारी संत सेवालाल महाराज केलो छ, जे खोटो बोलिये आणि समाजेती गद्दारी करिये, वर सात पिढी नरकेम जाय। म ये सर्व अभिवादन करू छू। आरक्षण संदर्भात मग पूर्व टाइम राजेश भैया, कारण हम बरोबर लढते।
कोण काय नाही, फक्त म्हणून भाषण लागेल।
पण आपण तम हम एक बॅनर आहे, जसं सेवा भाया केलो तो आपलो पाल आपण ठोकलो, आपलो काम आपणच करणो छ। આપણે जे संकट आहे व्हायचं, म्हणून बी आपणच निपटावणं छ। मग काय बात आहे, बोलू, बोला। तो मग सुरुवातीलाच केला की बा, जे समाजेती धोखेबाजी करिये, गद्दारी करिये, वो सात पिढी नरकेम जाय। म जवळजवळ 30 सालेती समाजेत काम करू छू। अभी तीच कोनी करू, मग तमाती बी हलको होतो। जर कॉलेजमा येतो 11वी 12वी, 11वी ती मग कॉलेज लाईफ समाजकार्य चालू कर दिलो। आणि मग पुरे महाराष्ट्रभर समाजकार्य करू, मग कन्नडे माथाळे समाजकार्य करू। येर सारू बोलतो छू। की आई 3-4 वजन म्हणून केला की भाऊ कार्यक्रम लेर, असो असो कोणती समिती कार्यक्रम लेर, मग अवश्य। कारण आपणे समाजेन आपण सध्या मार्गदर्शन करेलो आणि आरक्षण बचायला सेती मोठी आवश्यकता छ। कारण हाई देशेमा, हाई महाराष्ट्रेमा सेती ज्यादा जाते पर राजकारण वेरो छ, जाते पाते पर लढाई वेरी छ। प्रत्येक जात आपल्याला आरक्षण मागरी छ, आरक्षण बचायला प्रयत्न कररी छ। आणि आपणो एक असो समाज छ, समाजेमाई कार्यकर्ता, समाजेमाई तांडेमाई लोक एक छ, पण समाजेमाई जे स्वयंघोषित नेता छ, वो केशव भिया बरोबर छे। केशव भिया नेता मला दिसत आहे। पण समाजेमाई नेता आपणे व्यवस्थित छे। कारण जे आपण कचा की आपण समाजच खेकडा वृत्ती नाही, खेकडा नाही, एक दुसरे की करत। आणि खरी बात छे, आपण थोडाफार काही करे लागे की एक दुसरेन आपण खेकडा नाही खिचू करायचा, आपण एक दुसरे नाम रखाडे टाइम करा, वेस्ट वाया। आपण जाणजो, छाणजो, पचत माणजो सेवा भाया। ये पण आपण काही तर्क वितर्क करा। सेवा भाया केला होतो, कुणसी वात तम तर्क करो, वितर्क करो, म्हणून जाणो, छाणो आणि पच विषय आत्मसात करो। पण आपण काय करायचा? आपण ही कुणसीच वाते करा। म्हणजे आपण सेवा भायार आदर्श चालरे काही, विचार चालरे काही, कोनी चालरे। सेवा भायार जत्रा बी विचारधारा छ, वो पूरे विचारधारे आपण चालरे। आता उठायचा, पूजा करायचा, हार घालायचा आणि घरे बाहेर तर हॉलेर बाहेर निकळ गे तो सेवा भायार विचार भूल जावाचा। उजे एक दुसरे नाम रखाडे तयार हो जावाचा। आवडा मोठो आपण महाराष्ट्र भरेर चव्हाण साहेब पांढरं वादळ काढे। पांढरं वादळ कसे सारू काढे? कारण क्रांतिकारी संत सेवालाल महाराज धोळो झेंडा छ, निष्कलंक छ, सफेद छ, निर्विवाद छ। वो धोळे झेंडान कोई डाग लगा सकेनी, वो कोण संघटन छे, वो कोणसी संघटना छे, कोणसो राजकारण छे, कोणसो लीडर छे। धोळो झेंडा छ, प्रत्येक मनक्या जो हातेम लिय, वो वर प्रमुख संयोजक। जो हातेम लिय वर प्रमुख संयोजक। म्हणजे आपण औरंगाबाद हातेम लेलो, चंद्रपुरी हम लोग हातेम लेले, महिला पांढरं वादळ काढे, नागपुरेन काढे, म्हणजे जत जत धोळो झेंडा हातेम लेले, वो तर हजारो कोनी, चव्हाण साहेब, लाखो लोक उपस्थित रहे। काय उपस्थित रहे? वो काय मन देखत थोडी रहे। वो सेवा भायार धोळो झेंडा देखन उपस्थित रहे आणि आपणे हक्केर लढाई लढे। आपण आपली आवडी मोठी आरक्षण सारू SIT आपली स्थापना वेन चाहे तर पांढरं वादळ काढे। आज जरांगे पटल्या सारी महाराष्ट्रभर लढरो छ। आज जरांगे पटला नामे की नाम भी लेते तो सारी मराठा समाज कच, आम्हाला जरांगे पाटील जिथं सांगेल तिथं आम्ही मतदान करणार। आणि जरांगे पटल्या कतरा चॅलेंज दिली, आपण ओपन एम केरो छ। और तो आदर्श तेच आहे आपण। आज चॅलेंज दिली त्याचा सारी ओबीसी नेता मार पगे माणूस पर्यायची। माझे पाया पडा तेव्हा तुम्ही ओबीसीचे आमदार होता। म्हणजे कतरा जातीवाद वाढतो जारो छ, आणि तर मग आमचं कसं? अरे आपण जे आरक्षण पहिले वसंतराव नाईक साहेब संविधान माध्यम माहिती दिले होतं, वो माहिती आधो आरक्षण तो मुंडे साहेब तो जनच चले गो। म्हणजे आज आधी नोकरी आपली चले, जत आपल्याला पेटभर बाटी मिळती ती, आज होता आपण आधे भुके रहे। आपण जे बचवच, वो आरक्षण आपल्याला बचवच, नवीन आपल्या बापेन मळावं कोनी, नवीन आपल्याला काही मिळेल, आपल्याला जे छ वो बचावं, पण जे छ वो बचावं तो कू बचाय? एक दुसरे नाम रखाडन, एक दुसरे हेवा देवा करतानी। हमने न तमने न पूछू, इलेक्शन लढेर रीती तो हम, मग कधी तुम्ही एखाद तालुका इलेक्शन लढतो, मग वत तालुका मजबूत करतो, बारो बारो वतच मग। तर कसे जातो नागपूर, चंद्रपूर, मुंबई, अमरावती, अकोला, रस्ता रोको, लोक गाडी खातो, सुतार पैसा खर्च करतो, फेसबुक पर काय काय करतो, देखो, फेसबुक पे काय काय लग मिले, ये जरूर करू, केणो जरूर आहे तमने, कारण तमार गैरसमज न वेणो ये मतलब। वो नहीं के आप लोकसभा आवगी, लोकसभा का पैसा खर्च होने काही नहीं। आप कमा लीधे, अब विधानसभा आवगी, अब मुझे कर रहा हूँ। कतरा नीच प्रवृत्ती आपण लोक। अरे हम जर कोण, हम सेवाभायार विचारे चालेवाळा छा, वो केमेलो छ, वर सात पीढी समाजेन जे धोको दिये नरकेम जाया, हमार भी सात पीढी नरकेम जाया। मन तो आरक्षण जरूरत छे। मार दोई चीजार, मार भाई सारी अमेरिकन छे, मार छोरी जाते बराबर अमेरिका से MBA करेन लिया। जाते बराबर पहिले 6 महिनामा वो तो पण प्राध्यापक वेगी, असिस्टंट प्रोफेसर वेगी। ओन जवळ 2 लाख रुपया सॅलरी, 40 लाख रुपया ओन जवळ वो तो फीस वेगी, वो भी माफ वेगी। ओन आरक्षण काही जरूरत छे? मने आरक्षण जरूरत छे? मार छोरान टीचर करून मेरे काय करू? म केर सारू झगडो छू? म गाळी बी खारो छू, लोक नाम बी रखाड़ो खारो छू, मार खिसे माई पैसा बी खर्च करो छू, पण तो बी लोक मन नाम रखाड़ रे। धोळो पांढरो वादळ काढो, काही केर मार लीधो। अरे बाबा, पांढरो वादळ तमार सारू काढो, समाजे सारू काढो, आणि आज बी तम काढो, तमार कन्नड कोई धोळो झेंडा आते तो हम कार्यकर्ता कर ला रहा। पत्रिकामा नाम छे करन नाराज काही काम छे? ई हरीश भियार नाम छे पत्रिका, सीधी पे बात आन सगळे हरीश नाम आता आन। म्हणजे जेना समाजेर तळमळ छ, वो मनक्या आता आन तो कार्यक्रम सक्सेस करत, तम आता 50-60 हजार तो तम 7000 करो। एक मनक्या क्रांती घडावतो जसो जरांगे पटल्या घडावतो, एक दो जरांगे पटल्या क्रांती घडावतो। तम गळे जेती आपल्याला आयेवाळो संकट घणो कठीण छ, घणो बला छ। अतरा बला छ की सवार तमार खेतारी वकी, तमार सारी वाते वकतारी छ। आरक्षण जर खतम वेगो तो तमने ना हमने गुलामी करे छो पर्याय छे। भीक मांगणो लागे, तळवा चाटणो लागे। आबे ती लोक के रेता हमार तळवा चाटो। तमने जर राजकारण मा आये रो, जिल्हा परिषद, पंचायत समिती, विधानसभा लढे रो, तो हमार तळवा चाटो। तमने जर नोकरी तो न मळी, आरक्षण चले गो, पण राजकारण कधी छे। पॉलिटिकल की मास्टर की करन कच, तमने राजकारण बी चालू छ। नोकरी बराबर तम जर राजकारण मा रेते, तमार जर 5-10 आमदार रेते, खासदार रेते, तो आज तमार आरक्षण सब कोई आगे भांडण कोनी करतो। पहिले जर अब्दुल साहेब लोक SIT स्थापन हुई तर घोषणा करणार होते। हाऊ ताकद आपणे पांढरे वादळ होती। पांढरे वादळ जर न काढते SIT स्थापन करते काही? आज CM, DCM, जतरा मंत्री छ, कोणी पांढरे वादळ दखल लेणू लागो आणि कोणा मंत्रालय उल्लेख करू लागो की पांढरं वादळ कोणाचं आहे, काय आहे, कसं आहे, का काढलं, कशासाठी काढलं, कारण SIT स्थापन होईल। पण समाजात ताकद तुझी कम पडली, कमजोर होईल। 3 दनेर बाद SIT cancel करण्यात आली। पण वर बाद आपण म्हणजे वो फ्लो वेतो, वो चालू रखाडे तो बी आपण ले महिला पांढरं वादळ अतरा नाम रखाडे तो बाद महिला पांढरं वादळ आपण ताबडतोब 15 जण मिळते, 25,000 महिला होता। भारत देशात पहिली वेळा गव्हर्नमेंट 25,000 जवान आहे, पहिली वेळा देशात. आणि तम एक सारी लढेवाळे, तम सारी व्यक्ती हो, ये पहिली वेळा भारत देशमा महिला गव्हर्नमेंट 25,000 एक गाडी लढाई आणि आपली न्याय हक्केना अधिकार लढाई लढी। अब बोले टीम चालू कर दिली। महिला जवळ दोन्ही दोन्ही काम चालू करणे। आपण पुरुष, आपण एक छिजावर रांग आहे कोणी वर खाता खाता लगा म्हणून बरोबर आहे कोणी, वो आपलं आरक्षण करे सो हे करायचं। चंद्रपूर कर्मचारी, चार कर्मचारी, कतरा? चार कर्मचारी व्यक्ती होतं 25,000 रुपये जमा केले. वो भी पांढरं वादळ नामे दिले. अरे पण ये धोळे झेंडा तम बदनाम का कर रहे छो? धोळे झेंडा मार बापेर छ काई, अरे बेर बापेर छ काई, केशव भेर छ काई, राजेश भेर छ काई, ई केरी बापेरो झेंडा छेई, ई तमार हमारो झेंडा छ। जन जन वर हातेम लो, जन समाजेर लढाई सारू वर हातेम लो, आणि पूरे ताकतीती लढो। ई कोणसी संघटना छेई, ई कोणसे राजकारणी लार छेई, हम कोणसे पक्षेर नाम लानी। हम वैयक्तिक हमार हमार काई करे तो हम करू करता। हम का काई? पण लोक बदनाम कर रहे थे, तो बदनामी लार तुमने कतरा विश्वास करे थे, ई तमार हमार काम छे। देखो, नेता आते कोई भी आप आते बात तमार कन्नड तालुका 60,000 गोरमाटी मतदान छे तमार, आणि तम केर गुलामी कर रहे छो, चव्हाण साहेब? म्हणजे जे 5000 बी मतदान छे, वोन तम निवडून लावो छो, वोर विरोध जर बोलेन चले गे, तो माप बता लावो छे, भिया, हमारा आमदार विरोध बोलो। आई शोधता दिखा दिया। आणि ऊच आमदार तमार बोगस प्रमाणपत्र शेती ज्यादा दिनो छे। अरे टेंट टेंट लगा रो छो, म्हणजे कन्नड तालुका 500 लोक नोकरी लागे, वो तो 10 भी कोनी लागे, कारण वो लोक 5 लाख, 10 लाख, 50 लाख देतानी नोकरी लागे छे। आज 3 लाख बोगस प्रमाणपत्र निकळ मेले छे, म्हणजे आज 3 लाख नोकरी वो खोचली दे। आपण उन्हें बराबरी कर सकायचं काई? वो जात प्रमाणपत्र बोगस काढे सारू 5 लाख, 10 लाख, 50 लाख खर्च करत, नोकरी बी वतराच खर्च करत। हाई म्हणजे जीव बचातो बचातो करत। जत केस कीदो, येन गोळी मारता। हम चले गे कत, येन गाडीती वराडता। म्हणजे हम हमारा जीव धोकेम घालाता, कोर्ट केसेस कराता, सारी बातें कराता, जीव धोकेम घालून समाज कार्य कराता। पण म्हणजे समाज लोक गाळी नाही। तमने पूछे तो मुंडा बेटो नी, तमने पूछे तो मुंडा बेटो के टीका टिप्पणी करो मत, तमार उत्तर दूं छूं प्रत्येक वातेरे। आरक्षण कशी सारू छ, कहा लागरो छ, आपणो समाज कतरा धोकेम छ, हे हम काचा नी। पण यो अशी टीका टिप्पणी करो मत, तमार तालुकामा, तमार कन्नड तालुकामा इतिहास घडन लावो। एक आमदार आराम से लेके मला 3 साल पूर्वी चव्हाण साहेब एक मीटिंग करतो केशव यादव देखतो। वो 300 लोग आते हमारे सारी ग्रामपंचायत, पंचायत समिति, जिल्हा परिषद सदस्य लोग थे। वो तो प्रमुख मार्गदर्शक करन मन मला मिले। वो टाइम भी केला होतो विधानसभा केले बाद की बद्दल एक बॅनर लाव, तमारा हाते एक आमदार गोरमाटी भरोसे पर निवडून आवाच। तमने सारी ओबीसी लोक सपोर्ट करत नाही। आणि आजेर तारखेला आता आचो वातावरण छ, येती आचो वातावरण कन्नड तालुका आमदार बने कुणसच गाव नाही। कारण तम जर क्रांती घडाय तो पूरे महाराष्ट्र चाळीसगाव छ, जामनेर छ, मंठा छ, जिंतूर छ, लागी वतरा आमदार छ। पण गोर भाई तो एक बॅनर छ। आहे नी, गोरमाटी बी आहे एक जागे। एक बॅनर आहे ना, आपणे काळेर जरूरत छ। जे मनक्या 5000 छ, वर लार मत लागू पडाव, वर मत तळवा चाटो, मत गुलामी करो। आपणे जो लोग मत टांगे खींचो, न ठेकाण वरती करो, येती काही बडाव नाही। तमारे माहिती कोई भी तयार वेगा आमदार नाही। हम पूरे ताकतीती पैसा खर्च करून प्रचार करा। हम आवाज आहे, हमारा थोडाफार सदुपयोग लो, हम भी आवाज तुमने प्रबोधन कराता, हम पैसा ही खर्च कराता, कोई तो भी एक आवा है अपने विनाकारण नाम रखाड़ा नहीं, दूसरे में क्या फायदो आला छे? एक उमरे को 10,000 लेतो, दूसरे को 5,000 लेतो, तीसरे को 3,000 लेतो। 60, 70, 75 साल में नुकसान होतो कन्नड कतरा तरी वोती बी बिकट वेगी। आता 25 आमदार तयार वेगे कन्नड तालुका। कोण कोण निवडून आये तुम्हाला कन्नड? और कोई तो भी एक जाके भेटो आपको। एक सेवा भायार स्वप्न पूरो करो, आपलो पाल आपण बकलो करो, ये मेलो छ। और सेवा भायार स्वप्न आती सुरुवात करो। एक बॅनर हेटा काय आपण लढो आणि आमदार बणाओ। वो आपणी लढाई विधान भवन, संसद भवन मांडी। नी तो आपणो काही खरो कोनी वेलो, काही छे आपणो। सारी आरक्षण आपणो खतम वेन आरो छ, 3 लाख बोगस प्रमाणपत्र दिलो तुम्हाला। कतरा नोकरी लागते प्रत्येक जिल्हा में? 30 जिल्हा जरी पकडे 10-10 हजार, तो सारी गव्हर्नमेंट प्रश्नच मार्गी लागला। सारी म्हणजे IAS, IPS कतरा किती देते आपण? करा जावं आपण, करा काही करावं काय? ते आपण आपसे एक दुसरे करें, तो देव आयावाळो संकट, आयावाळो काळ घणो बला छ, घणो कठीण छ। जेती आपल्याला जत जत ही आरक्षण कृती समिती छ, पांढरं वादळ छ, ही कुणसी पक्षाचे कार्यक्रम येते जाय, समाजाला नामे जत जत कार्यक्रम येते जाय। वो तर तम लोक स्व खर्चेती आओ, स्वतः गाडी खर्च, बदनामो करन काही लागे, कोई काही बदनामो करत, कोई काही बोलत। देखो, निंदकाचे घर असावे शेजारी, मराठी कहावत। जतरा तमारे लोक निंदा करी करे, तम ओतरा जोरती चालू। बोले तो, विरोधम बोले तो लोग। पण सच्चाई काई छ, जाणजो छाणजो, पछ माणूस सामू ध्यान। आणि ये सारी बातें लहान छोडो, कोण काय करो। तमारे माहिती पंचायत समिती रो, कोई जिल्हा परिषद रो, कोई सरपंच वेगा, तम तरुण लोक छो, कोई जे अभ्यास करे सरी छ, जे आरक्षण विरोध लढाई लढ रे छ, वो बणो, पचा आगे जाओ। नहीं तो आपण जर प्रत्येक मनक्याच केला हो, चाहे तो आपण काही करे, ते लढ रे छ, आमदार वेर छ, खासदार वेर छ, येने समाज लढाई लढू कर रे छ, होती वेळ। हम भी घरेर माटी खा रे छा, घरेर डीजल खर्च कर रे छा, घरेर पिसाई बर्बाद कर रे छा, समाजेन भी लगा रे छा, हमें कोई देनी। सब पांढरे वादळेने जतरा लोक पिसा दिने ते, पहली वाला राजेश भैया तुम मालूम छे। पूरो हिशोब फेसबुक, व्हाट्सएप ग्रुप पर एक एक रुपया हिशोब छे। कुण कतरा दिनो, कतरा खर्च केले, घरती कतरा केले। महिला पांढरे वादळे भी वसोच छे। प्रत्येक वेळा हिशोब छे, पिसा माई कोई खाए नहीं। आणि जे आओगे, खिसे माई काम करा। जर रे खिसे, कारण जो संयोजक रच, कोण कळून लागत खर्च। इथे बेव जास्त बोलू नी, टाइम घणो हो। राजेश भैया, आप मार बाद में राजेश भैया, तो बोली आरक्षण संदर्भ में। तो तुम्हाला कळकळी विनंती का अत्यंत काही भी समाज काम करायचं, आरक्षण बचायचं, तो तुम्ही एकत्रित जाओ। मंगळवारी माफी माई, एकत्रित समाज सारू उत्तम करो। अतराच बोलू आणि ती शब्द संपवतो। धन्यवाद।